हाय मैत्रिणींनो, तर मी तुम्हाला आज केसांचं तेल कसं बनवायचं ते दाखवणार आहे माझ्या व्हिडिओमध्ये. तर एवढ्यासाठी दाखवणार आहे मी तुम्हाला. गेल्या वेळेस एक व्हिडिओ तयार केला होता, ज्यावेळेस रोजमेरीचं झाड लावलं होतं, तर त्यावेळेस मी सांगितलं होतं की तुम्हाला तेल दाखवते. तर माझी केस खूप गेली होती. तर हे बघा मैत्रिणींनो, छान केस झालेले आहेत माझी, दिसतंय. तर म्हटलं की चला तुम्हाला पण दाखवावं की मी तेल कसं बनवते सुंदर असं. आणि केस पण हे बघा गळतही नाही आहेत माझी केस, दिसतात. तर भरपूर फरक पडला या तेलाने. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवावे. आणि जर कोणी कलर करत असेल केसांना किंवा मेहंदी करत असेल तर 6-6 7-7 महिने या तेलामुळे मेहंदी आपल्या केसांची टिकून राहते, तर कलर टिकून राहतो मैत्रिणींनो. तर चला म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते मी कसं तेल बनवते ते. तर आज आपण वेगळं काहीतरी बनवणार आहोत. हाय मैत्रिणींनो, तर हे बघा मी कोणतं तेल वापरते. हे सात्विक लाकडी घाणा तेल आहे. याचं म्हणजे लाकडी घाण्यावर काढलेलं. आणि ही नाशिकची कंपनी आहे मैत्रिणींनो, खूप सुंदर कंपनी आहे. खोबरेल तेल आहे हे. आणि हे स्नेहल जिथं कॉलेजमध्ये होती तर त्या कॉलेजमध्ये सौरभ म्हणून एक मुलगा होता नाशिकचा, तर त्यांची कंपनी आहे. खूपच सुंदर आहे. आज मी 7-8 महिने झाले त्यांचं तेल वापरते. तर हे बघा काय काय तेलामध्ये हे दिसतंय सगळं त्यांचं. आणि छान आहे. मी जाहिरात करत नाही आहे मैत्रिणींनो, पण मला चांगलं वाटलं तेल म्हणून म्हटलं तुम्हाला शेअर करावं. तुम्ही हे तेल नाही वापरलं तरी चालेल. आपण नेहमी रेग्युलर पॅराशूटचं वापरतो खोबरेल तेल, ते वापरलं तरी चालेल. तर मी आत्ता काही ते बनवते, त्याच्यामध्ये टाकते हे तेल. तर चला मैत्रिणींनो बनवूया आपण छान असं तेल. दाखवते मैत्रिणींनो तेल कसं बनवायचं. तर ही कोरफडाची पाने 2 घेतल्यात मैत्रिणींनो, हे माझ्या गार्डनमधलीच आहे. आणि ही कढीपत्त्याची पानं घेतलेत, हे पण माझ्या गार्डनमधलेच आहेत. आणि हे रोजमेरी मी तुम्हाला दाखवलं होतं झाड लावायचं कसं, तर ते रोजमेरीची पानं आहेत. मी तुमच्याकडे नसेल तर रोजमेरीची पावडर विकत मिळते मार्केटमध्ये, ते आणले तरी. आणि हे जास्वंदीची पानं आहेत मैत्रिणींनो. तर आणि अजून मी काय घेतले दाखवते. तर हे बघा, हे जास्वंदीची फुलं, म्हणजे दररोज जास्वंदीच्या झाडाला फुलं लागतात, त्याचे थोडे थोडे मी काढून सुकलेली फुलं घेतलेत हे. तर हे एक बाऊल आहे हे भरून.
आणि हे बघा, हे काळे तीळ आहेत, हे मी मार्केटमधून विकत आणले होते. आणि हे आईकडून आणलेलं कांद्याचं बी आहे, ते पण टाकायचं मैत्रिणींनो. आणि ही आईनं दिलेली मेथी आहे, ती पण टाकायची. तर अशा प्रकारे आपले सगळे मिक्स करून टाकायचे. फक्त हे आहे ना, याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे कोरफडचे. तर चला आता दाखवते मी तुम्हाला कसं तेल बनवते. ती तवा घेतलाय मैत्रिणींनो, गरम करायला ठेवलाय, त्याच्यामध्ये मी आता तेल टाकते. तर हा लोखंडी तवा घेतलाय मैत्रिणींनो, त्याच्यामध्ये लोखंडी तवा वापरलेला चांगला, पण नसेल तुमच्याकडे तर हा बघा गरम झाला आता, त्याच्यामध्ये मी असं तेल टाकते पूर्ण, दिसतंय. मी पूर्णच टाकले बॉटल, थोडीशी ठेवले नाही तरी पण पूर्णच टाकते बॉटल. छान होतं, कारण आपल्याकडे आता मटेरियल भरपूर आहे ना, तर त्याच्यासाठी ते पूर्णच बॉटल टाकायला लागणार आहे. तर मी आता हे बघा सगळं मिक्स, मी तुम्हाला जे दाखवले ते सगळं मिक्स करते. हे पूर्ण धुवून स्वच्छ करून घ्यायचे पानं वगैरे. तर अशा प्रकारे झाले, तर मी हे टाकते त्याच्यामध्ये. परत हे मी फुलं सगळे टाकते जास्वंदीची. नंतर हे मेथीचं बी टाकते मैत्रिणींनो, काळे तीळ टाकते आणि कांद्याचं बी पण टाकते. तर यात आपलं सुंदर असं तेल तयार होईल. नंतर गाळायचंच छान. एक कमीत कमी हे बारीक गॅसवर आहे ना 20 मिनिटं तरी उकळून घ्यायचं. हे बघा 20 मिनिटानंतर आहे ना मैत्रिणींनो, हे सगळं असं छान होतं. तर हे सगळे असे एकदम पानं वगैरे कुरकुरीत होतात. तर हे जरा थंड झालं की गाळणीने गाळायचं, एका छोट्याशा काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं. तर मी थंड झाल्यानंतर हे गाळून ठेवते, दाखवते तुम्हाला. तर हे पहा मैत्रिणींनो, आपलं गाळून एवढं झालेलं आहे तेल.
दिसतंय का? काचेची भरणी घेतली आणि असं दिसतं डार्क, सगळा आर्क उतरलेला असतो. तर हे आठवड्यातून एकदा लावायचं केस धुण्याच्या अगोदर 1 तास. तर छान मुरून द्यायचं, रात्री लावून ठेवलं तरी चालेल वेळ असेल तर. तर अशा प्रकारे आपलं तेल तयार झालेलं आहे आणि दाखवते मी तुम्हाला. हे पण मी असंच हे पण असं काढून घेतले एका चाळणीमध्ये. हे पण निथळून घ्यायचं सगळं पूर्ण आणि निथळून झालं की याच्या खाली काही तेल साठेल तर ते परत काढून घ्यायचं. अशा प्रकारे एक थेंब पण वायाला घालायचं नाही आपण. तर हे खूप सुंदर तेल आहे आपल्या केसांसाठी. तर बघा एकदा घरी ट्राय करून मैत्रिणींनो. तर माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.